सर्वांनाच माहिती असायला हव्यात अशा उपयुक्त टिप्स. 1. शंकरपाळे बनवताना थोडा रवा घातल्यास शंकरपाळे खुसखुशीत होतात. 2. रवा लाडू बनवताना शक्यतो बारीक रवा वापरावा, लाडू छान होतात. 3. ग्रेव्हीची भाजी करताना टोमॅटो आणि कांद्याची प्युरी करताना जर लाईट गेली असेल तर कांदा आणि टोमॅटो खिसणीवर खिसून घ्यावे, छान ग्रेव्ही तयार होते. 4. किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाहीत. 5. रोजच्या रोज किचन स्वच्छ करण्याची सवय आपणास असावी. 6. हात स्वच्छ धुतल्यानंतरच कामाला सुरुवात करावी. 7. दिवसभरामध्ये किचनमध्ये वापरलेले वस्तू स्वच्छ धुवून आपापल्या जागी व्यवस्थित ठेवाव्यात. 8. किचनमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वच्छ करण्यासाठी आपण लिक्विडचा वापर करावा. 9. आपल्या घरामधील तुपाचे भांडे, तेलाची बॉटल किंवा किटली या भांड्यांच्या खाली त्यांच्या साईजच्या ताटल्या ठेवाव्यात. 10. किचनमधील कचऱ्याचा डब्बा रोजच्या रोज स्वच्छ ठेवावा. 11. आठवड्यातून एकदा कचऱ्याचा डब्बा धुवून उन्हात वाळवावा, ज्यामुळे जीवजंतू त्यात तयार होणार नाहीत. 12. किचनमध्ये वास येऊ नये यासाठी किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे जाडे मीठ टाका. 13. भाज्या शिजवताना 1 चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे हिरवा रंग तसाच राहतो. 14. हिरव्या भाज्या नेहमी भांड्यावर झाकून शिजवाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. 15. कच्च्या भाज्या ह्या भरपूर पोषक असतात. 16. भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात, चिरल्यानंतर त्या धुवू नयेत. 17. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. 18. वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. 19. आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. 20. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेला कडुलिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. 21. कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत, यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती येणार नाहीत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आई मला भूक लागलीला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.